मंडळी, महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका 3 महिन्यांवर येऊन ठेपल्यात. पण आत्तापासूनच प्रत्येक पक्षाने या विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीनं पावलं उचलायला सुरुवात केली. कुणी आपल्या पक्षाच्या कार्यकर्ते आणि नेत्यांना बिनधास्तपणे लढण्याच्या सूचना देतंय, कुणी विधानसभा स्वबळावर लढवण्याबद्दल विधान करतंय, तर कुणी थेट उमेदवारांच्या नावांची घोषणा करतंय. यातच मग आता uddhav thackeray यांनी देखील आपला मोर्चा या दृष्टीनं वळवल्याचे संकेत यायला लागले. याचाच प्रत्यय आला मुंबईमध्ये. मुंबईमध्ये झालेल्या शिवसेनेच्या मेळाव्यात इथनं ठाकरेंनी फडणवीसांवर जोरदार हल्लाबोल केला. त्यांची काही वक्तव्य राज्यभर चर्चेत आली आणि त्यातच आज ठाकरेंनी पुण्यातल्या शिवसेनेच्या शिवसंकल्प मेळाव्याला हजेरी लावली. पुण्यातल्या या मेळाव्यातून ठाकरे काय बोलणार याकडे सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. तर मग आजच्या भाषणात ठाकरे काय बोलले, कोणकोणत्या मुद्द्यांना ठाकरेंनी हात घातला याबद्दल जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, एकेकाळी 4 आमदार असणाऱ्या पुण्यात आज घडीला शिवसेनेचा एकही आमदार नाहीये. शशिकांत सुतार, विनायक निम्हण, सूर्यकांत लोणकर हे पुण्यात एकेकाळी शिवसेनेचे तगडे आमदार राहिले होते. परंतु त्यानंतर गेली अनेक वर्ष पुण्यामध्ये शिवसेनेचा आमदारच नाहीये. शिवसेनेच्या नेत्यांनी मुंबईवरती लक्ष केंद्रित केलं, परंतु त्यामुळे पुण्याकडे दुर्लक्ष होतंय अशी खंत शिवसेनेच्या पुण्यातील जुन्या नेत्यांच्या मध्ये खदखदत असते. यंदा मात्र shivsena ठाकरे गट याकडे लक्ष देईल असं बोललं जातंय आणि त्याचाच भाग म्हणून पुण्यात होणाऱ्या या मेळाव्याला uddhav thackeray यांनी उपस्थित राहण्याचं मान्य केलं असं सांगितलं जातं. मंडळी, पुण्यातल्या गणेश कला क्रीडा मंदिरात संपन्न झालेल्या या शिवसंकल्प मेळाव्याच्या व्यासपीठावर लावलेल्या बॅनरवर काही अक्षरं लिहिली होती. जनतेला न्याय देणार, गद्दारांचा कडेलोट करणार, शिवसंकल्प, चला जिंकूया या वाक्यांमुळे shivsena ठाकरे गट पुण्यातील विधानसभा मतदारसंघांवरती आपलं लक्ष केंद्रित करणार असं समजते. दरम्यान या मेळाव्यात केलेल्या भाषणात ठाकरेंनी फडणवीस, अमित शहा, नरेंद्र मोदी यांच्यापासून ते पुण्यात आलेला पूर, हिंदुत्व या साऱ्या गोष्टींवरती भाष्य केलं. ठाकरे यांच्या भाषणातून जाणवलेला पहिला मुद्दा म्हणजे थेट फडणवीस आणि अमित शहा यांच्यावर केलेला प्रहार. ठाकरेंनी त्यांच्या मुंबईतल्या भाषणात एकतर मी राहीन किंवा तू राहशील असा उल्लेख केला होता. त्यावर फडणवीस यांनी माझ्या नादी लागू नका असं प्रत्युत्तर दिलं. त्याच आपल्या वक्तव्यावर ठाकरेंनी आज स्पष्टीकरण दिलं. ठाकरे भाषणात म्हणाले की मी मुंबईतल्या सभेत म्हणालो होतो, एकतर तू राहशील नाहीतर मी राहीन. त्यावरून कोणाला तरी वाटलं की मी त्यांना आव्हान देतोय, पण मी ढेकणाला आव्हान देत नाही. ढेकून अंगठ्यानं चिरडायचा असतो. मी म्हणजे कोण आणि तू म्हणजे कोण हे समजून घेतलं पाहिजे. मी म्हणजे माझा संस्कारित महाराष्ट्र आणि तू म्हणजे महाराष्ट्रावर दरोडा टाकणारा टोळक्यांचा अख्खा पक्ष.
अशा शब्दात त्यांनी भाजपवर बोचऱ्या शब्दात टीका केली. नंतर बोलताना उद्धव ठाकरेंनी आपला मोर्चा अमित शहा यांच्याकडे वळवला. काही दिवसांपूर्वी केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी पुण्यात येऊन ठाकरे आणि शरद पवारांवरती टीकास्त्र सोडलं होतं. आज ठाकरेंनी अमित शहा यांचा उल्लेख अहमद शहा अब्दाली यांचा राजकीय वंशज असा केला. सोबतच त्यांनी त्यांच्या हिंदुत्वावरूनही टीका केली. नवाब शरीफ यांचे केक खाणारे तुम्ही, मुस्लिम लीगशी बंगालमध्ये मांडीला मांडी लावून बसलेले तुमचे राजकीय पूर्वज, मेहबूबा मुफ्तीसोबत आघाडी करणारी भाजपा असे दाखले देत आज सुद्धा चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार हे काय हिंदुत्ववादी माणसं आहेत का, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला. आमचं हिंदुत्व साधू संतांचं हिंदुत्व आहे, महाराष्ट्र धर्माला पुढे नेणारा आमचं हिंदुत्व आहे असा उल्लेख uddhav thackeray यांनी यावेळी करून दाखवला. भाजपच्या विकासावर टीका करताना मोदीजी काँग्रेसवर टीका करतात की 70 वर्षात तुम्ही काय विकास केला याचा हिशोब द्या असं म्हणतात, पण आधी तुम्ही 12 महिन्यात बांधलेलं संसद भवन गळतंय त्याचा हिशोब द्या असं ठाकरे म्हणाले. मंडळी, ठाकरे यांनी त्यांच्या आजच्या भाषणामध्ये पुण्याबद्दलच्या काही समस्यांवर सुद्धा भाष्य केलं. पुण्यात नुकत्याच आलेल्या महापुरासाठी त्यांनी राज्य सरकारला जबाबदार धरत सरकारवरती घनघोर टीका केली. पुण्यातल्या पुरामुळे हजारो संसार उद्ध्वस्त झाले. देशात बऱ्याच ठिकाणी पूर येतोय. पुण्यात बेसुमार मेट्रोची कामं सुरू आहेत. मी मुख्यमंत्री असताना पुण्याच्या विकास कामात लक्ष देत नव्हतो, कारण इथं पुण्याचे सुभेदार बसले होते. पुण्यात सुरू असलेला हा विकास नाही तर विकार आहे. भाजपने हा विकार सुरू केलाय. कॉन्ट्रॅक्टर्सचे खिसे भरण्यासाठी हे सगळं सुरू आहे. 3 महिने थांबा, कॉन्ट्रॅक्टर्सचा सुद्धा मी हिशोब करणार असा इशारा यावेळी uddhav thackeray यांनी दिला. असं बोलतानाच uddhav thackeray यांनी काही फोटो सुद्धा दाखवले. राम मंदिर गळतंय, नवीन संसद भवन गळतंय आणि हे संसद भवन ज्यांनी बांधलं तोच कॉन्ट्रॅक्टर ही नदी बुजवण्याचं काम सुद्धा करतोय अशी माझी माहिती आहे असं ठाकरेंनी यावेळी सांगितलं. आणि असं सांगतानाच मला pune वाचवायचंय म्हणून मला pune जिंकायचंय असं सांगत मेळाव्याच्या बॅनरवर असलेल्या चला जिंकूया या टॅगलाईनचा त्यांनी उल्लेख केला. अशा प्रकारे अमित शहा आणि फडणवीस यांच्यावर टीका करत त्यांच्या विकासाच्या पॅटर्नला विरोध करणार आणि पुण्याच्या प्रश्नांकडे लक्ष वेधून घेणार हा ठाकरेंचा आजच्या भाषणाचा अजेंडा होता असं बोललं जाते. मंडळी, एकंदरीतच आगामी विधानसभा निवडणुकांच्या दृष्टिकोनातून यंदा पुण्याच्या जागा खेचण्यासाठी ठाकरे प्रयत्न करणार हे आजच्या मेळाव्यातून स्पष्ट होताना दिसते. मग आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाशी वाटाघाटी करून shivsena पुण्यामधल्या कोणकोणत्या जागा आपल्या ताब्यात घेईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मग यावरून महाविकास आघाडी काय निर्णय घेणार यावर सर्व गोष्टी अवलंबून असतील. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतंय, ठाकरे पुण्यातल्या किती जागा लढवतील आणि जिंकतील, त्या जागा कोणकोणत्या असतील, याबद्दल आपली मतं काय ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शिवाय असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.